नमस्कार, आपण पाहतात R T news twenty four H D. नांदेडहून मुख्य संपादक फराद बेग यांची रिपोर्ट. तालुका उमरी, जिल्हा नांदेड येथून विशेष बातमी. उमरी पोलीस ठाण्याच्या वतीने आगामी होणाऱ्या उत्सव निमित्ताने शांतता बैठक उपविभागीय पोलीस अधिकारी दशरथ पाटील यांच्या अध्यक्षतेखाली गिरीशभाऊ देशमुख गोरठेकर सांस्कृतिक सभागृहात संपन्न झाली आहे. राज्यात सर्वत्र दुष्काळग्रस्त परिस्थितीत असून अशा परिस्थितीत सार्वजनिक गणेश उत्सव हे शांततेत करा, तसेच यानिमित्त मंडळाच्या माध्यमातून विविध भक्तिमय कार्यक्रम घ्यावं असे आवाहन उपविभागीय पोलीस अधिकारी दशरथ पाटील व उमरी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक अंकुश मानेसाहेब यांनी केले. उमरी पोलीस ठाण्याच्या वतीने सार्वजनिक गणेश उत्सवाच्या पार्श्वभूमीवर बैठकीचे आयोजन करण्यात आले आहे. मुस्लिम समाजातील चांदसेठ यांच्या वतीने प्रत्येक मंडळाचा मान सन्मानाने सत्कार केला जातो, असेही माने साहेब यांनी म्हटले आहे. यावेळी तहसीलदार मंजुषा भगत मॅडम, नायब तहसीलदार संजय सोलंकर साहेब, युवा नेते कैलासभाऊ गोटेकर, पोलीस निरीक्षक अंकुश माने सर, नगरपालिका अर्चना पडलवार, माजी नगराध्यक्ष सुभाष पेरेवार, साहेबराव शिंदे, एजाज खान, प्रभू पाटील पुयड, दिगंबर जगताप धानोरकर, पारसमल दर्डा, सय्यद चांदसेठ, सुनील कोलबुद्दे, गणेश मदने, राणीताई पोटेवाड, प्रणिताई जोशी, विद्याताई अग्रवाल, रतन खंदारे, आनंदराव पाटील मोरे यांच्यासह बहुसंख्य नागरिक, पत्रकार बांधव व मीडिया व सर्व शासकीय कर्मचारी वर्ग, गणेश मंडळ सदस्य उपस्थित होते.
शांतता बैठकीचे प्रमुख अतिथी आदरणीय आपल्या पोलीस अधिकारी म्हणून नुकतेच निवडून झालेले दशरथ पाटील साहेब, माननीय आपल्या तालुक्याच्या तहसीलदार मॅडम, कोळवकर साहेब, तळुकर मॅडम, आपल्या तालुक्यातील सर्व पोलीस पाटील, सर्व व्यापारी वर्ग, प्रतिष्ठित नागरिक, गणेश मंडळाचे सर्व अध्यक्ष, पदाधिकारी, सर्व पत्रकार बांधव आणि आमच्या महिला भगिनी, आपण या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित राहिला त्याबद्दल धन्यवाद. हा गणेश उत्सव राज्य शासनाने राज्य महोत्सव म्हणून साजरा केलेला आहे. हा राज्य महोत्सव हा आनंद द्विगुणित करण्यासाठी साजरा केलेला आहे. तर माझी सगळ्या नागरिकांना विनंती आहे की उमरीची ऐतिहासिक परंपरा आहे की आपला जो उत्सव आहे तो अतिशय आनंदानं, गुण्यागोविंदानं, उत्साहानं आपण साजरा करत असतो, तो द्विगुणित राहिला पाहिजे. आपला हा गणेश उत्सव काही गोष्टीवर निर्धारित असणार आहे. ते सर्वप्रथम डीजे मुक्त, दारू मुक्त, धिंगाणा मुक्त आणि लेझर मुक्त हा गणेश उत्सव असणार आहे. लक्षात ठेवा, या सगळ्या गोष्टी ज्या आपल्याला अपायकारक आहेत त्या गोष्टी आपल्याला ह्या करायच्या नाहीत.
म्हणजे एक साजरा करत असताना आपला गणेशोत्सव हा काय करू नये हे एक थोडक्यामध्ये मी सांगितलेलं आहे. या थीमवरच आपला गणेशोत्सव आपल्या तालुक्यातला साजरा झाला पाहिजे असे माझ्या सर्व गणेश मंडळांना विनंती आहे. त्यामध्ये आपण वावगं काही वेगळं करत नाही. आपण मागच्या वर्षी अतिशय चांगला गणेशोत्सव साजरा केलेला आहे. अतिशय चांगल्या प्रकारे आपल्या ठिकाणी विसर्जन झालेलं आहे. अगदी गणेशाच्या आगमनापासून ते विसर्जनपर्यंत सर्वांनी अतिशय चांगला कार्यक्रम या ठिकाणी केलेला आहे. याही वर्षी त्याच प्रकारे करायचा आहे आणि मागच्या वर्षी ज्या प्रकारे प्रशासनाला तुम्ही सहकार्य केलेलं आहे त्या पद्धतीने याही वर्षी आपल्याला करायचं आहे. आम्ही सर्व प्रशासकीय अधिकारी एकत्रित येऊन तुम्हाला ज्या अडीअडचणी येत आहे, मग तो मिरवणुकीचा मार्ग असेल किंवा विजेचा प्रश्न असेल किंवा विसर्जनाच्या ठिकाणचा प्रश्न असेल, निर्माल्याचा विषय असेल, या सर्वांची व्यवस्था प्रशासनाच्या वतीनं अतिशय व्यवस्थित करण्यात येईल. फक्त प्रशासनाला आपले जे अपेक्षित आहे त्या पद्धतीनंच आपला उत्सव साजरा व्हायला पाहिजे. हा उत्सव साजरा करत असताना जेव्हा मूर्तीच्या बाबतीमध्ये सांगायचं म्हणजे मागच्या आलेले प्रश्न आहेत, आपल्याकडे काही अडचणी आहेत. आपल्याकडे जेव्हा विसर्जनाच्या वेळेस प्रश्न निर्माण होतो की मूर्ती आठ आठ दहा दहा जणांना उचलत नाही, अशा वेळेस कुणाच्या हाताला पायाला इजा जखम होते हे आपण डोळ्याला पाहिलेले मागच्या वर्षी. माझी सगळ्यांना विनंती आहे, आपल्या आवाक्यामध्ये शासनाने तर निर्बंध घालून दिलेलेच आहेत, परंतु आपल्या स्त्रीची कुठेही विटंबना होणार नाही याची काळजी मंडळाच्या पदाधिकाऱ्यांनी घेतलं पाहिजे. म्हणून आव्याव्या मूर्ती आणण्यापेक्षा अतिशय गोलदार टोलेदार तेवढीच असं व्यवस्थितरित्या तिचं विसर्जन करता आलं पाहिजे. अशाच मूर्तीचं आपण एक तर बुकिंग केली पाहिजे, तसंच आपल्या स्त्रीची स्थापना केली पाहिजे. आपण ज्या मुलं तिथं विसर्जनाला थांबतात ते अक्षरशः थकून गेलेले असतात. शेवटी शेवटी एक पाच पन्नास विसर्जन करायचं त्यांच्या मागं लावावं लागतं, कारण एवढे थकलेले असतात. म्हणून आपण एकदम जोरदार आणि छबूक प्रकारचे स्त्रीची स्थापना करावी अशी माझी सगळ्यांना विनंती आहे. दुसरी महत्वाची आहे की आता आपल्याकडे जवळपास दीडशेच्या जवळपास आमच्याकडे नोंदणीकृत स्थापना आहेत सार्वजनिक. तर वर्गणीच्या बाबतीमध्ये कुठल्याही व्यापारी वर्गाला त्रास होणार नाही, कुठल्याही प्रतिष्ठित नागरिकाला त्रास होणार नाही याची काळजी प्रत्येक मंडळाने घेतलेली पाहिजे. ज्यावेळेस आपण स्टेज मारतोय ते स्टेज रस्त्यात आलं नाही पाहिजे, वाहतुकीला अडथळा निर्माण नाही झाला पाहिजे याची सुद्धा काळजी आपण घेतलेली पाहिजे. महत्वाची गोष्ट सगळी काय, आपण गणपती बसवतो, उत्साहानं बसवतो, परंतु तिची जेव्हा आपण दहा दिवस अकरा दिवस सेवा करायची वेळ येते त्यावेळेस मंडळाचा पदाधिकारी तिथे दिवस दिवस दिसत नाही. तर माझी सगळ्यांना विनंती आहे की आपल्या मंडळाचा कोणीतरी एक स्वयंसेवक चोवीस तास त्या ठिकाणी हजर राहायला पाहिजे, रात्री हजर राहायला पाहिजे याची काळजी घ्यावी. कधी कधी आपल्याकडे जे उंदीर आहे, मांजर आहे, कुत्रा आहे, अशा वेळेस आपण कुणी नसलं तर ते प्रसादाच्या अपेक्षेनं तेलाच्या वासानं त्या ठिकाणी एखादा प्राणी येऊ शकतो, तो मूर्तीची विटंबना करू शकतो. तर अशा प्रकारची कुठलीही विटंबना होऊ न देण्यासाठी मंडळाने त्या ठिकाणी हजर राहणं अत्यंत गरजेचं आहे. स्टेजच्या बाबतीमध्ये ते स्टेज मजबूत असणं अत्यंत आवश्यक आहे. आणि स्टेज मजबूत असण्यामागचं कारण काय, आपण आरतीच्या वेळेस बरेचदा पाचच्या ऐवजी दहा लोक एकदा चढतो, तर अशा वेळेस कुठलीही गडबड त्या ठिकाणी होणार नाही. स्टेज हे कमकुवत असता कामा नये याची काळजी सगळ्यांनी घेणं गरजेचं आहे.
आता बऱ्याच मिरवणुकीमध्ये आम्ही पाहत असतो की जे वाहन लावलं जातं ते वाहन हे फिट नसतं, म्हणजे ते एकदम मजबूत वाहन पाहिजे, ते चालू स्थितीमध्ये पाहिजे. आता काही मिरवणुकी आपण बघतो बरेच रस्त्यात वाहन बंद पडते. बंद पडण्यामागचे कारण एक तर ते वाहन नादुरुस्त असते किंवा त्या वाहनामध्ये डिझेल नसते किंवा असाच चुकलेला असतो. तुम्ही डिझेल टाकला असतो पाचशे रुपयाचा लागत असते हजार रुपयाचं आणि ते रस्त्यातच बंद पडते. मग दुसरा माणूस तो आणापर्यंत ते सगळ्या मिरवणुका त्या ठिकाणी थांबून जातात. तर माझी सगळ्यांना विनंती आहे की आपण परंपरागत या ठिकाणी उत्सव साजरा करतोय, आपल्यामुळे मागच्या कुठल्या मंडळाला त्रास होणार नाही, आपल्यामुळे कुठली मिरवणूक थांबणार नाही याची काळजी प्रत्येक मंडळाने घेतली पाहिजे. आणि मंडळाच्या पदाधिकाऱ्यांना मला विनंती आहे, जे वाहन तुम्ही नेमणार आहात मिरवणुकीसाठी ते आपले रस्ते पहा, आपल्या भागातले रस्ते कसे आहेत त्या साईजचेच वाहन नेमा, त्या साईजचीच मूर्ती असावी. आणि ड्रायव्हर जो आहे चालवणारा तो तरी कमीत कमी दारूमुक्त असावा. दारू जर पिलेला ट्रॅक्टर ड्रायव्हर असेल तर तो काय गणपती विसर्जन करणार आहे आपल्या श्रीचं. आपण आपल्या हातानं आपल्या सण उत्सवाला गालबोट लावता कामा नये, आपल्या हातून अशा कुठल्याही प्रकारची विटंबना होणार नाही याची काळजी सगळ्यांनी घेतलेली आहे. तुम्ही सगळेजण श्रीचे भक्त आहात, सगळेजण आपण त्यांचे एकदम लाडला उत्साहानं आणत असतो, तर त्यांना विसर्जन करत असतानाही कुठल्याही प्रकारचं आपल्याला यातना होणार नाही, त्यांनाही आपल्यामुळे त्रास होणार नाही याची काळजी सर्वांनी घेणं गरजेचं आहे. हा आनंद उत्सव साजरा करत असताना कुठल्याही धर्मियांचे, कुठल्याही दुसऱ्या व्यक्तींचे भावना दुखावणार नाहीत याची काळजी घ्या. आपल्या गणेश उत्सव साजरा करत असताना सरांनी सांगितल्याप्रमाणे आपल्या जर भावी पिढीला संस्कार द्यायचा असेल तर हा परंपरागत चालू उत्सव चांगला ठेवत असेल तर संस्कारक्षम उत्सव साजरा करा. चांगले सांस्कृतिक कार्यक्रम घ्या, ते निबंध स्पर्धा असतील, पाककला स्पर्धा असतील, चित्रकला स्पर्धा असतील, वक्तृत्व स्पर्धा असतील, कबड्डी, खो खो. आपल्या या गणेशोत्सवाच्या अनुषंगाने तालुकास्तरीय क्रीडा स्पर्धा आयोजित करण्यात आलेल्या आहे. तर माझ्या सगळ्या गणेश मंडळांना विनंती आहे, आपल्या भागात जे उर्वरित मुलं आहेत त्यामध्ये तुम्ही सहभाग नोंदवा, त्या ठिकाणी तुम्ही वेळ द्या, त्यातनं कमीत कमी आपल्या भागातल्या मुलांच्या कलागुणांना वाव मिळेल आणि आपल्याला असे कुठेतरी मुलं पुढे काढता येतील, ते पुढे आणता येतील. तर असे सार्वजनिक कार्यक्रम साजरा करत असताना सार्वजनिक हित सर्वांनी लक्षात घ्या आणि हा गणेश उत्सव आपल्याला साजरा करायचा आहे. परत एकदा मी मंडळाच्या पदाधिकाऱ्यांना सांगतो, आपल्या उमरी तालुक्याचा इतिहास आहे, अतिशय चांगल्या प्रकारे आपल्याला गणेश उत्सव साजरा केला जातो. पण हा गणेश उत्सव आपण साजरा करत असताना आपल्याला काय थीम आहे त्या थीमवरच करायचा आहे. हा उत्सव डीजेमुक्त राहील, दारूमुक्त राहील, धिंगाणामुक्त राहील आणि अपायकारक जे गुलाल आहे त्याच्यापासून सुद्धा आपल्याला मुक्तता राहायचं आहे. आणि लेझरच्या बाबतीमध्ये सांगतो, अपायकारक लेझरनं दृष्टी दोषाचे मोठ्या प्रमाणात हानी होत आहे आणि ती कायमस्वरूपी होत आहे, त्याच्यावर इलाज सुद्धा नाहीये. तिच्यामुळं कृपया करून वर्गणी जमा करून आपल्या समाजातल्या कुठल्या व्यक्तीला याचा त्रास होणार नाही याची काळजी सगळ्यांनी घ्या. अतिशय आनंदानं उत्साहानं हा उत्सव साजरा करा. राज्य शासनानं हा गणेश उत्सव राज्य महोत्सव म्हणून साजरा केलेला आहे. हा सर्व नागरिकांसाठी अभिमानाची बाब आहे, प्रशासनासाठी सुद्धा अभिमानाची बाब आहे. सर्वांना गणेश भक्तांना मी येणाऱ्या गणेश उत्सवाच्या शुभेच्छा देतो आणि माझं लांबलेलं आभार प्रदर्शन मी माझं संपवतो आणि हा कार्यक्रम शांत समिती बैठक या ठिकाणी संपली. आपण आवर्जून उपस्थित राहिला त्याबद्दल सर्वांचा आभार व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद.